Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत आळेगावचे दादासाहेब सुखदेव बहिरट यांची पिकअप क्रमांक एम एच चौदा ए झेड पस्तीस शहाऐंशी हे वाहन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद चार जून रोजी आळेफाटा पोलिसांत दाखल झाली होती. यानंतर आळेफाटा पोलिसांनी गोपनीय माहितीनुसार सदर वाहन अभिजित संतोष खताळ, राहणार धांदरफळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आणि दोन विधी संघर्षित बालक यांनी चोरून नेल्याची खात्री मिळताच तिघांनाही ताब्यात घेतलंय. खाकीचा हिसका दाखवता सदरचा गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील आळेफाटा, सिन्नर, श्रीरामपूर येथून चोरीस गेलेल्या तीन पिकअप जप्त करण्यात आल्यात. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, अमित पोळ, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, आळेफाटा.
सॉरी, दोन जून दोन हजार चोवीस रोजी आळेगावातील एक दादासाहेब बहिरट यांच्या घराच्या पाठीमागे त्यांची पिकअप होती आणि ती पिकअप त्या दिवशी रात्रीला चोरी गेली. त्याप्रमाणे सदर पोलीस स्टेशनला आमच्या आळेफाट्याला गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, ॲडिशनल एस पी रमेश चोपडे साहेब, D Y S P Ravindra Chaudhar साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आमच्या डी बीची team P S I Dumre, Vinod Gaikwad, Malunje यांनी माहिती काढली असता सदरची पिकअप ही पर शेजारील जिल्ह्यामध्ये धांदरफळ गाव आहे, त्या ठिकाणी इस्मानी केल्याची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी पोचली आणि त्या ठिकाणी खताळ अभिजित खताळ हा जो इसम याला ताब्यात घेतला, त्याच्याकडे चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की सदरची गाडी त्यांनी चोरून नेलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याने बदल पण केलेला आहे. त्याप्रमाणे त्याला ताब्यात घेतलं. अधिक चौकशी केली असता ते त्याने अजूनही पिकअप चोरी केल्याचं निष्पन्न झालं आणि त्याबाबत चौकशी केली असता सिन्नर पोलीस स्टेशन आणि श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एक दोन गुन्हे दाखल होते. त्यातले पण पिकअप त्यांनी चोरी केल्याचं उघडकीस आलं. सदरच्या गाड्या ह्या आम्ही ताब्यात घेतल्या, जप्त करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये एक अभिजित खताळ आणि एक विधी संघर्षित बालक असे या दो दोघांवर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. एकूण दहा लाखाचा मुद्देमाल आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे. धन्यवाद.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.